फक्त Marathwada च नाही तर Vidarbha आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सुद्धा अनेक भागांना पावसाचा जोरदार फटका बसलेला आहे. दिवसभरात किंबहुना गेल्या दोन दिवसात महाराष्ट्रातल्या पावसाची नेमकी काय स्थिती आहे आपण पाहूयात झटपट. पुण्याच्या हवेली तालुक्यातील थेऊर परिसरात ओढ्याला अचानक आलेल्या पुरामुळे सुमारे दीडशे घरांच्या वस्तीत पाणी शिरले. त्यामुळे जवळपास शंभर लोक पुरात अडकले होते. बचाव दलानं सत्तर घरांमध्ये अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका केली. सोबतच पाळीव प्राण्यांनाही सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्यात आले. छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात काळा कालपासून मुसळधार पाऊस कोसळतोय. सिल्लोडमधील आमठाणा धावडा गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. पुरामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. याशिवाय पिकांनाही पुराचा मोठा फटका बसलाय. संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसामुळे पाणी पुरवठा खंडित झालाय. पावसामुळे जलउपसा पंपाचा वीज पुरवठा थांबलाय. त्यामुळे दिवसभर पाणी पुरवठा करणं शक्य होणार नसल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. परभणीत अठ्ठेचाळीस तासांपासून संततधार पाऊस बरसतोय. नदी नाले काठोकाठ भरून वाहत आहेत. अशा भयानक स्थितीतही काही तरुण स्टंटबाजी करतानाचा व्हिडिओ समोर आलाय. पूर आलेल्या नदीमध्ये उडी घेऊन दुसऱ्या काठाला जात असल्याचा एका तरुणाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. तरुणांनी असे स्टंटबाजीचे प्रकार टाळावेत असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. गंगाखेड तालुक्यातील डोंगरगाव इथं ढगफुटी सदृश पाऊस झाला. या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. पावसामुळे डोंगर पिंपळा तसंच डोंगरगाव आणि सिरसम या गावांना अधिक फटका बसला असून जनजीवन विस्कळीत झालंय. प्रशासनानं तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी इथले पूरबाधित करतायत. परभणीच्याच गंगाखेडमध्ये गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्यामुळे गोदेकाठची मंदिरं पाण्याखाली गेली आहेत. जायकवाडी आणि माजलगाव धरणातून सोडण्यात आलेलं पाणी आणि मुसळधार पावसामुळे गोदावरी नदी दुथडी भरून वाहू लागली आहे. मागील चार दिवसांपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू आहे. धरणांमधून सतत पाण्याचा विसर्ग केला जातोय. त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. इकडे लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे तेरणा आणि मांजरा या प्रकल्पाचे दरवाजे उघडण्यात आले. जिल्ह्यातील सात महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्यानं नदी आणि नाल्यांना पूर आलाय. तेरणा प्रकल्पाचे दहा तर मांजरा प्रकल्पाचे सहा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. औसा, तुळजापूर, निलंगा आणि रेणापूर तालुक्यातील गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असून प्रशासनानं नागरिकांना नदीपात्रात न जाण्याचं आवाहन केलंय.
गेल्या काही दिवसांपासून विश्रांती घेतलेल्या पावसानं रत्नागिरी जिल्ह्यात पुन्हा धुमशान सुरू केलंय. रत्नागिरी जिल्ह्याला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यताही वर्तवण्यात आली आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात चोवीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून रत्नागिरी, मंडणगड, लांजा या तालुक्यांमध्ये सरासरी तीस मिलीमीटरपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे. दक्षिण रायगडला जोरदार पावसानं झोडपलंय. याचा सर्वाधिक फटका महाड आणि पोलादपूरला बसलाय. जोरदार पावसामुळे सावित्री नदीच्या पाणी पातळीत अचानक वाढ झाली आहे. पोलादपूरमधील सावित्री नदीलगतच्या परिसरात रस्त्यावर रात्री उशिरापर्यंत पुराचं पाणी साचलं होतं. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा प्रशासनानं दिलाय. चंद्रपुरात पूरस्थितीमुळे वन्यजीवांचेही हाल झाले. जिल्ह्यात संततधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली. पुरातून वाचवण्यासाठी एका एका बिबट मादीला बछड्यांसह झाडाचा आसरा घ्यावा लागला. पाणी ओसरल्यानंतर मादी बिबट झाडावरून खाली उतरली, पण बछडे अजूनही झाडावरच होते. त्यांना पाहून नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. पंढरपुरात भीमा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली. उजनी धरणातून भीमा नदीत पंच्याहत्तर हजार क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला होता. भीमा खोऱ्यातील दमदार पावसामुळे उजनीतून पाणी सोडलं जात आहे. इंदापूरच्या उजनी धरणातून भीमा नदीपात्रात सुरू असलेला पाण्याचा विसर्ग आणखी वाढवण्यात येणार आहे. सध्या उजनी धरणाच्या सोळा दरवाजांमधून भीमा नदी पात्रात जवळपास पन्नास हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग केला जातोय. तो साठ हजार क्युसेक पर्यंत वाढवला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर उजनी धरण प्रशासनानं भीमा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. सध्या पुणे जिल्ह्याच्या पश्चिम घाटमाथ्यावर जोरदार पाऊस सुरू आहे. उजनीच्या धरण साखळीच्या वरील भागातील धरणं भरलेली आहेत. त्यामुळे पूर परिस्थिती नियंत्रणात येण्यासाठी भीमा नदी पात्रात विसर्ग केला जातोय. अकोला शहरासह ग्रामीण भागात रात्रीपासून मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मोठी उमरी, त्याचबरोबर गुडधी, यावलखेड, सांगळूद आणि बाभुळगाव, बोरगावसह परिसराला पावसानं झोडपून काढलंय. पावसामुळे हॉटेल विक्रेत्यांसह अकोलेकरांची चांगलीच धावपळ उडाली आहे. नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या अंदाजानुसार अकोला जिल्ह्यात पुढील तीन दिवसांचा येलो अलर्ट दिला असून आजपासून सतरा सप्टेंबरपर्यंत शहरासह ग्रामीण भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. भंडारा जिल्ह्याला पावसानं चांगलं झोडपून काढलंय. भंडारा शहरातही दमदार पाऊस बरसलाय. शहरातील सखल भागात रस्त्यांवर पाणी साचलंय आणि नागरिकांचे चांगलेच हाल झाले आहेत.
यवतमाळ जिल्ह्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेलाय. यवतमाळ जिल्ह्यातील नुकसानग्रस्त शेतकरी मदतीपासून वंचित आहेत, त्यामुळे प्रशासनानं तात्काळ पिकांचे पंचनामे करण्याची मागणी केलेली आहे. वाशिम, रिसोड आणि मालेगाव शहरासह तालुक्यात विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे सखल भागात पाणी साचल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. अतिमुसळधार पावसामुळे शेतीचंही मोठं नुकसान होत आहे. वाशिम जिल्ह्यात मागील दोन दिवसांपासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे वाशिमच्या कारंजा तालुक्यातील अडाण प्रकल्पाच्या पाणलोट पातळीत मोठी वाढ झाली आहे. प्रकल्पाचे पाचही दरवाजे उघडण्यात आले असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग केला जातोय. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला आहे. वाशिम, मंगरुळपीर, मानोरा तालुक्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसाचा पिकांना मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. तातडीनं पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. तर इकडे पुण्याच्या मुठा नदीच्या पात्रातून पाण्याचा विसर्ग सुरूच आहे. दुपारी दहा हजार पाचशे एकोणतीस क्युसेक इतक्या वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. खडकवासला धरण क्षेत्रात पावसाची संततधार अजूनही सुरूच असल्यामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात करावा लागणार आहे. पुढे विसर्ग वाढवला जाऊ शकतो अशीही शक्यता आहे. अमरावतीत विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस कोसळतोय. पुढील चोवीस तासात अमरावती शहरासह संपूर्ण जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलंय. नागपूरमध्ये वादळी वारा आणि विजेच्या गडगडाटासह मुसळधार पावसानं हजेरी लावली आहे. मुसळधार पावसानं सखल भागात पाणी साचून जनजीवन विस्कळीत झालंय. आज Vidarbha त येलो अलर्ट असून नागपूर, अमरावती आणि वर्धा या तीन जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर या बातमीसह बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. मात्र ब्रेक नंतर आपल्याला खास रिपोर्टमध्ये काही महत्त्वाच्या बातम्या पाहायच्या आहेत, त्यामुळे कुठेही जाऊ नका, बघत रहा N D T V Marathi.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.